नमस्कार मंडळी, हिवाळा चालू झाला आहे आणि सगळीकडे थंडी पडू लागली आहे. अशा थंडीच्या वातावरणात मस्त असा गरमागरम वडापावचा बेत केला होता. घरगुती अगदी साधा सिंपल कुरकुरीत खुसखुशीत वडा केला होता आणि त्याचबरोबर उलटा वडाही केला होता. कोणताही तामझाम न करता अगदी घरगुती साहित्यामध्येच मी बनवला होता. कसा बनवला ते मी तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता उलटा वडा अप्रतिम चव झालेली, अगदी वडापावपेक्षाही छान लागतो. कधीतरी करून बघा तुम्हीही. आणि आपण स्वतः घरी केलेल्या पदार्थाची मजा काय वेगळीच असते. दोन वाटी मी बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये मी एक चमचा मीठ घातलेला आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे आणि हातावर ओवा चोळून घातलेला आहे. आता यामध्ये मी चिमूटभर म्हणजेच एक पाव चमचा मी खाण्याचा सोडा टाकत आहे. आता हे सगळं मिक्स करून घेतलं व्यवस्थित. त्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. पाणी अगदी थोडं थोडं करूनच घालायचं, जास्त घट्ट नाही करायचं आणि जास्त पातळही नाही करायचं. मिश्रण आपल्याला दाटसरच ठेवायचं आहे. बघू शकता मस्त असं दाटसर मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं. अगदी पाणी थोडं थोडं घालून हे सगळं व्यवस्थित मी करून घेतलेलं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं दाटसरच मिश्रण ठेवा. बटाटे शिजवून घेतलेले आहेत आणि ते थंड झाल्यावर मी त्याच्या साली काढून मस्त असं हातानेच असं कुस्करून घेतलेलं आहे. सगळा बटाटा मी हाताने कुस्करून घेतला आहे. आता आपल्याला फोडणी करायची आहे. त्यासाठी मी पॅनमध्ये एक चमचा तेल घातलेला आहे, मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली फुलल्यानंतर मी इथे जिरे टाकलेलं आहे. जिरेही चांगलं फुलल्यानंतर मी इथे चार ते पाच मिरच्या, अर्धा इंच आलं आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरा याची पेस्ट मी यामध्ये टाकली आणि याचा कच्चा वास जाईपर्यंत चांगलं परतून घेतलं. त्याच्यानंतर यात कढीपत्ता टाकला, तोही चांगला परतून घेतला. अर्धा चमचा हळद टाकली आणि सगळं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता ही फोडणी आपण बटाट्यामध्ये टाकायची आहे. कुस्करलेल्या बटाट्यामध्ये एक चमचा मीठ घातलं, बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घातली आणि केलेली फोडणी त्यामध्ये मी टाकलेली आहे. बटाटा वडा करताना कधीही वड्याच्या आतलं सारण बनवताना आलं लसूण मिरचीचा कच्चा वास जाईपर्यंत व्यवस्थित परतून घ्या आणि मगच बटाट्यामध्ये मिक्स करा. तसाच जर मिक्स केला तर तो वास तसाच राहतो आणि बटाटा वडा चवीला अजिबात चांगला लागत नाही. बटाटा वड्यासाठी जी फोडणी आहे आलं लसूण मिरची कढीपत्त्याची ती व्यवस्थित बसली की वडा खूप छान चवीला लागतो आणि त्याचा वासही येत नाही. अशी सांगण्याचे कारण कारण काही जणी बटाटा वडा करताना आलं लसूण मिरचीची पेस्ट कच्चीच घालतात फोडणी न करता. त्यामुळे मी सांगत आहे फोडणी करून कधीही घाला, म्हणजे त्याचा कच्चा वास निघून जातो आणि बटाटा वडा चवीला खूप छान होतो. मिश्रण आपलं तयार आहे. आता आपण याचे मस्त असे गोळे करून घ्यायचे. वड्याची साईज लहान मोठा किंवा पातळ जाड कसा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही गोळे करून घेऊ शकता. पाच ते सहा असे वडे करून घेतले.
तुम्हाला माहिती आहे का, बाहेर आपण वडापाव खातो त्यापेक्षाही घरी केलेल्या वडापावची चव अप्रतिम होते. हा वडा मी घरच्या साहित्यामध्येच केला आहे आणि असाच खूप छान घरगुती पद्धतीने वडा मस्त होतो. नक्की तुम्हीही ट्राय करून बघा. आणि असं काही घरी आपण करत असलो तर घरचे वातावरणही खूप छान असते, घरचे मंडळीही खुश असतात आणि आपले लहान मुलेही खूप आनंदात असतात आणि आवडीने खायला मागतात. बाहेरचं आयतं खाण्यापेक्षा घरी करून खाल्लेली मजाच खूप वेगळी असते. घरी आपण मेहनतीने सगळे पदार्थ करत असतो, अगदी मन लावून, आणि तो पदार्थ खूप चवीला छान झाला, घरच्यांना आवडला तर तो ग आनंद काही गगनात मावत नाही. बरोबर आहे ना? वडे आपले आता तळण्यासाठी आपण घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला बटाट्याचा जो आपण गोळा करून घेतलेला आहे तो म्हणजेच वडा आपल्याला ह्या बेसनच्या मिश्रणामध्ये मिक्स करायचा आहे. म्हणजे बुडवून व्यवस्थित खालून वरून त्याला बेसन असं लावून घ्यायचं आहे आणि गरम गरम तेलामध्ये असे सोडायचे आहेत. अशा प्रकारे मी दोन ते तीन वडे या तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. आता याला आपण मस्त असं मंद आचेवर खरपूस असं कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. अगदी साध्या सिंपल पद्धतीने मी सांगितलेले आहे. नवशिकेही पहिल्याच प्रयोगात अचूक पद्धतीने करतील. अशा पद्धतीने मी अजून दोन वडे तळून घेत आहे. आता मी तुम्हाला याच साहित्यात उलटा वडा कसा करायचा तो दाखवणार आहे. अप्रतिम चव होते उलटा वड्याची, वडापावपेक्षाही भारी लागतो तो. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, वडा तळताना कधीही वड्याचं जे वरचं कवर व्यवस्थित होण्यासाठी व्यवस्थित त्या मिश्रणमध्ये व्यवस्थित वडा घोळून घ्यायचा, मगच तळायचा.
साठी
उलटा वडा करण्यासाठी मी पाव घेतला. पावमध्ये मस्त मिश्रण भरून घेतलेलं आहे बटाट्याचं. आता बेसनामध्ये व्यवस्थित आपल्याला घोळून घ्यायचा हा पाव, वर खाली सगळीकडे व्यवस्थित बेसन लावून घ्यायचं आणि गरम गरम तेलात असं सोडून द्यायचं. त्याच पद्धतीने मी आता दुसराही वडा करून घेत आहे आणि तोही व्यवस्थित तेलामध्ये सोडून मी तळून घेणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करा, बघू शकता तुम्ही. दुसराही उलटा वडा मी मस्त असा बेसनमध्ये घोळून घेतला आणि तेलामध्ये व्यवस्थित तळण्यासाठी सोडून दिला आहे. मस्त असं मंद आचेवर आपल्याला खरपूस असे कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत हे उलटे वडे व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. उलटा वडा म्हणजेच या पद्धतीने केलेला वडा मला खूप आवडतो, वडापावपेक्षाही भारी लागतो. तुम्हीही नक्की एकदा या पद्धतीने ट्राय करून बघा. मंद आचेवर वडा आपला मस्त असा तळून घ्यायचा आहे, मस्त कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत.
मंडळी.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. या पद्धतीने उलटा वडा तुम्हीही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. हिवाळा चालू झाला आणि सगळीकडे थंडी पडू लागली आहे. संध्याकाळच्या टायमाला काहीतरी आपल्याला गरमागरम करायची इच्छा होते तेव्हा तुम्ही हा वडापाव तुम्ही ट्राय करू शकता. बाहेरील अस्वच्छ पदार्थ मुलांना देण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी असे पदार्थ करून देऊ शकता. बाहेरील वडापाव जेवढा मुलांना आपण आवडीने देतो पण ते वडे तुम्हाला माहिती का चार चार पाच पाच दिवसाच्या तेलामध्ये तळलेले असतात आणि त्यामुळे आजारी पडण्याचं लक्षण आहे. त्यामुळे मुलांना बाहेरील पदार्थ देणे टाळा आणि घरच्या घरीच तुम्ही अशा साध्या सिंपल पद्धतीने तुम्ही घरीच त्यांना बनवून देऊ शकता. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.